मग आपल्या गॅलरीत झालं, आपल्या दारात झालं, आपल्या कुंडीत झालं, घरची भाजी मी तर म्हणते प्रत्येकाने आपल्या दारात kitchen garden भाजीचं केलंच पाहिजे. हे एकच झाड आहे पण 4 दिवसालाच आम्ही भाजी तोडून खातो याची, आणि ते खूप आयुर्वेदिक आहे. हे 154 वाहनाचं रजिस्ट्रेशन झालंय, आता जवळजवळ 200 वाहन झाले. तर आता मी मोजले नाही, मोजणार नाही. एक एक रानभाजी खाली तर एक एक पोटातले आजाराचे विकार जळून जातात या रानभाजीमुळं. खाण्यासाठी हे 10 वर्षे जरी असं मातीच्या मडक्यामध्ये शेणा मातीनं लिपून ठेवलं तरी आईच्या पोटात बाळा सुरक्षित राहतात, तसं या राखेमध्ये हे दाणे सुरक्षित राहतात. जो बाहेरून भोंगा येतो तो या सूर्यफुलावर बसतो, त्याच्यामुळं भाजीपाल्याला काही मावा तुडतुडे काही आजार येत नाही, रोग येत नाही. म्हणून हे सूर्यफुलं प्रत्येक भाजीपाल्याच्या कडेने लावून देतो आम्ही. हा नारी शक्ती पुरस्कार, हा पद्मश्री पुरस्कार. हे इथं हे माझं घर आहे आणि हे माझं शेत आहे. तर हे पाय त्या काडापासून तर ह्या काडापासून 28 जातीचे वाल आणि घेवडीच्या सऱ्या. मग इकडं कारली काढून आता वाटाणा लावलाय, कडवळा लावलाय, तिकडे दोडकं आहे, घोसाळे, इथून खाली त्या रोडच्या खाली म्हणलं तर मेथी आहे, सगळं पालक, मेथी, भेंडी, गवार हे सगळं बी तयार केले. आता तिथं फक्त थोडी शेपू, जवस आणि हरभरा राहिलाय. मग ही सगळी वरच्या पावसावर अजूनपर्यंत होतं, थोडीशी हिरे तिच्यात पाणी होतं. आता हे पाय हे पीक सगळं आता हे पाणी जर असतं शेतीला तर हा एवढा पाणी पडोस तर याचं भरपूर बी झालं असतं आणि भाजी पण झाली असती. पण पाणी नसल्यामुळं वरच्या पावसावर आमचे हे सगळे यंठण दोडके, आबय बबय सगळे हे सांड पाण्यावर काय जागवितो, काय असंच वाळून जातं. पण सगळं पिकं म्हणजे पावसाळ्यातच असतात. आणि हे गावठी वाण आहेत, हे गावठी वाण आहे म्हणून पावसाळ्यामध्ये कमी पाण्यावर येणारे वाण, हवेवर येणारे वाण याचं बी मी तयार करून शेतकऱ्यांकडे देते. आणि पाऊस जर असतं तर फार उन्हाळा पानकाळा मी हे सगळं आणि हिरवच ठेवील आणि सगळ्यांना भरपूर बेणं देता येईल मला. त्याच्यामध्ये हे एक एक रोपं तयार करायचं काम चालू आहे. ही गवार, ती गवारच्या शेंगात, ही मसूर आहे, ती तिकडे वाटाणे आहेत.
आणि काय म्हणतात गावठीला पीक नाही माहीत, दरवर्षी वांगी इडर हे इटर असल्या म्हणून काढलंय. वांग्यांची मिरच्याची झाडं मी याच्यातून लावते. आणि आपल्याला दारामध्ये करता आलं ते पा, पाणी नाही, फक्त बी पडून उतारले, एकच वेल आहे, एकच बी पडून उतारले तरी किती टाइम भाजी खाऊन हे पा, कुईरीचं किती बी तयार झाले. आणि का बरं म्हणतात का गावठीला पाणी, हे नुसतं हवेवर आणि स्वतःच्या ताकदीवर आले, याला कुठलंच पाणी नाही इथं. याच्यातले निम बी काढूनही नेले लोकांनी. एवढले जर गोफर असल्यावर किती बी तयार व्हायला का नाही पीक येत गावठीला? हे सगळं काय गावठीच आहे. आणि ह्याची साठवण मी एका छोट्याच्या घरामध्ये करत असते. घराच्या आता असे जर पाणी असलं तर थोडं जाग्यामध्ये 4 वांगीची झाडं येतात, 4 मिरचीची झाडं येतात, कोथिंबीर, पालक, मेथी. आणि कोथिंबीर, पालक, मेथी हे खुडून खाली तर 4 वखत भाजी काय होती. मग आपल्या गॅलरीत झालं, आपल्या दारात झालं, आपल्या कुंडीत झालं, घरची भाजी मी तर मग ते प्रत्येकाने आपल्या दारात kitchen garden भाजीचं केलंच पाहिजे. आणि विषमुक्त भाजी आपल्या बाळाच्या डब्याला आली पाहिजे. आता जे माणूस इथे येतं हे म्हणतं खूप मोठं काम आहे, खूप मोठं काम आहे, पण माझं तर असं स्वप्न आहे का जेव्हा प्रत्येकाचं ताट विषमुक्त होईल तेव्हा मी स्वतःला म्हणेल का माझं काम खूप मोठं झालं म्हणून. आता हे 4 दिवसांना लगेच या चिचुरडं म्हणतात त्याला, कोणी रानवांग होतं, हे एकच झाड आहे पण 4 दिवसालाच आम्ही भाजी तोडून खातो याची, आणि ते खूप आयुर्वेदिक आहे. त्याच्यामध्ये मी छोट्या छोट्या इडं बियाची साठवण केले, हे फक्त दाखवायपुरतं. मग हे पैसे मोठ्या डब्यांमध्ये असेल, याच्यामध्ये आता हे नाव नाही मला वाचता येते पण बी ओळखायला येतं. याच्यामध्ये बुटक्या गेवड्याचं बी, म्हणजे याच्यामध्ये 18 प्रकारचे वाल आहे, गोड वाल, कडू वाल, काळा वाल, तांबडा वाल, 4 प्रकारचे वाल, हिरवा लांब गेवडा, हिरवा आखूड गेवडा, बुटका गेवडा, लाल शिरासा गेवडा, पापडी गेवडा, पताड्या गेवडा, लाल वालवड, सफेद वालवड, सफेद गेवडा, हे 18-19 प्रकार गेवड्यांचे. आणि हे म्हणजे आता ही पाही हा चंदन बाटवा आहे, चंदन बाटवा, पालक, मेथी, भेंडी, गवार, लाल माठ, हिरवा माठ, कारली, दोडका, भोपळा, घोसाळा, सगळं हे बेणं फक्त मी शॅम्पल ठेवले थोडे थोडे. आणि हेच बियाचे पाकिट, वांगा असेल, मिरची असेल, हे 154 वाहनाचं रजिस्ट्रेशन झालंय. आता जवळजवळ 200 वाहन झाले, तर आता मी मोजले नाही, मोजणार नाही. तर हे रानभाज्यांचं वाण आहे, एक एक रानभाजी एक एक औषधी वनस्पती आहे. आता रानातल्या भाज्या पाऊस पडला तर आम्ही किती भाज्या खातोय, पाऊस पडला का आपाप भाज्या उगवत्यात. चाईची भाजी, चाईचा मोर, कोळूची भाजी, गोळूची भाजी, आंबट यालाची भाजी, गायपाताची भाजी, बोकरीची भाजी, आपली याची आंबट यालाची भाजी, फांद्याची भाजी, म्हशी यालाची भाजी, पाथरीची भाजी, ह्या रानभाज्या, ही एक एक रानभाजी एक एक औषधी वनस्पती आहे. तर ह्या सुद्धा आपण याचं जतन केलं पाहिजे आणि जतन ना करून तर आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा आली पाहिजे. एक एक रानभाजी खाली तर एक एक पोटातले आजाराचे विकार जळून जातात ह्या रानभाजीमुळं. आणि हे बी आता हे बी ह्या मातीच्या मडक्यांमध्ये आम्ही असं राखेमध्ये घालून ठेवतो. का हे जे मातीचे मडके, हे भरलं का इथं लिपायचं, हे भरलं का इथं लिपायचं, हे भरलं का वरून पॅक करायचं. याच्यामध्ये असं राख्यामध्ये बी असल्याने याने काय होतं, राखेतल्या बियाने का याची 3 वर्षे उगवण जशी तशीच राहते. आपल्याला 3 वर्षे पेरता येतं, लावता येतं आणि खाण्यासाठी हे 10 वर्षे जरी असं मातीच्या मडक्यामध्ये शेणा मातीनं लिपून ठेवलं तरी आईच्या पोटात बाळा सुरक्षित राहतात, तसं या राखेमध्ये हे दाणे सुरक्षित राहतं. मग आमचं बेणे याच्यासाठी सगळं राखेमध्ये राहतं मातीच्या मडक्यात. आता हे मी आता बनवले तिकडे छोटे, पण गावात खूप मोठाले होते आणि एक एक दोन दोन क्विंटलचे, मग त्याचे दाणे नसत काढता येत. मग त्याचे याला असं छिद्र असायचं मोठं आणि या छिद्रा वाट दाणे काढून घ्यायचे आणि याला परत असं कागदाचं दडपण बसून द्यायचं. मग हे पण हे पारंपरिक राखेतले वाण हे मी अजून जतन केले. आणि कुठलं औषध पावडर ना लावताना फक्त चुलीतली राख. आता राख आहे पण आमचा स्वयंपाक चुलीवरच आहे अजून. आणि सरपण याची राख याच्या बरोबर 3 वर्ष चांगलं होतं. आणि हे सूर्यफूल आता हे पाहिजे शेणखत, हे शेणखताचे सूर्यफुलं सगळे नुसते एक एक बीट वचून दिले तर एका बीला एवढले आता ओले असले हे खूप मोठाले दिसतात, तरी वाळलेले हे सूर्यफुलं आहेत. आणि हे फक्त शेणखताचा अंश, याला शेणखत आणि गांडूळ खत, कुठलं दुसरं खत नाही, याला कुठला फवारा नाही, काहीच नाही. आणि हे सूर्यफुलं म्हणलं तर मी प्रत्येक भाजीपाल्याच्या कडेने टोचून देते, कारण जो बाहेरून भोंगा येतो तो या सूर्यफुलावर बसतो. त्याच्यामुळं भाजीपाल्याला काही मावा तुडतुडे काही आजार येत नाही, रोग येत नाही, म्हणून हे सूर्यफुलं प्रत्येक भाजीपाल्याच्या कडेने लावून देतो आम्ही. आणि याचं बी पण फायद्यात पडतं. आता याचं बी तेल गळतं, याचं आम्ही याची भाजीमध्ये वरचे टलखर काढून शेंगदाणे आणि या भाजीमध्ये सुद्धा वाटून घालितो. आणि याचं एक एक दोन दोन क्विंटल असलं चार चार पायल्या तेल सुद्धा गाळून आणतं. हे तेल खूप आरोग्याला चांगलं असतं. याच्यामध्ये प्रत्येक आता हे नवीन बी काढलं का प्रत्येक याचं एक एक बियाचं एक एक मडकं भरायचं, पण ते राखेतच. आणि भरलं का परत शेणा मातीने पॅक करून घ्यायचं. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हाच काढायचं आणि परत शेणा मातीने पॅक करायचं. आता हे नाताने एक मातीचं मडकं तयार केले का जेणेकरून कुठंतरी आपली संस्कृती ही दिसली पाहिजे, ही टिकवली पाहिजे. त्याच्यामुळं हे मातीचे मडके एकदम. आणि हे ह्या बांबूच्या कणग्या, ह्या बांबूच्या कणग्या खालून त्याला पण वर झाकण, याच्यामध्ये सुद्धा आम्ही बीस राखून राखेत घालून ठेवतो. आणि हा हा नारी शक्ती पुरस्कार, हा पद्मश्री पुरस्कार. आता पुरस्कार तसे भरपूर भेटले, ते पुरस्काराचं मला भूषण नाहीये. जेवढं माझं काम लोकांच्या ताटा घराघरामध्ये हे काम गेलं पाहिजे आणि घराघरामध्ये विषमुक्त अन्न गेलं पाहिजे, हाच माझा मोठ्यापणे. मी हा मोठ्यापणा नाही सांगणार, पण प्रत्येक घराघरामध्ये माझे लोक फोटो घेतात. मी म्हणते माझे फोटो नका घेऊ, पण माझे विचार बाकी घराघरामध्ये घ्या तुम्ही. एवढे बोलून दोन शब्द संपवते. धन्यवाद.